Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात G S nine news. Doctor Babasaheb Ambedkar यांच्या बोदवड शहरातील मध्यवर्ती पूर्णकृती पुतळ्याचे नूतनीकरण व सुशोभीकरण करण्यासाठी Republican Party of India A Bodwad तालुक्याच्या वतीने निदर्शने करण्यात येत आहे. शहरामध्ये सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते आज पावेतो पंचेचाळीस वर्षापासून बोदवड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मध्यवर्ती पुतळा असून आज रोजी सदर पुतळा जीर्ण अवस्थेत आहे. ग्रामपंचायत असताना देखील सदर पुतळ्याचे नूतनीकरण करण्याबाबत कोणतीही हालचाल केलेली नाही. तसेच नगरपंचायत यांनी सुद्धा नूतनीकरण व सुशोभीकरण करण्याबाबत कोणताही ठराव घेतलेला नाही. महाराष्ट्र राज्यात असे एकही खेडेगाव किंवा गाव नाही की त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची जागेची नोंद नाही, असे बोदवड वगळता इतर ठिकाणी कोणतेही गाव आढळणार नाही. बोदवड शहर हे तालुक्याचे ठिकाण असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे नूतनीकरण तसेच सुशोभीकरण पंचेचाळीस वर्षात केल्याचे दिसून येत नाही. तसेच जागेची नोंदसुद्धा नगरपंचायत दप्तरी केलेली नाही. याबाबत लोकप्रतिनिधी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे नूतनीकरण व सुशोभीकरणच्या कामाबाबत कुठल्याही प्रकारे ठराव किंवा निधीची मागणी केली नाही. यावरून असे दिसून येते की लोकप्रतिनिधी हे जाणीवपूर्वक टाळत असल्याचे लक्षात येत आहे. याकरता आम्ही या मागणीसाठी रिपाई जिल्हाध्यक्ष राजूभाऊ सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली नगरपंचायत बोदवड येथे दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस वार बुधवार दिवशी ठीक अकरा वाजता निदर्शने करण्याचे ठरवले आहे. सदर निदर्शन संदर्भामध्ये काही अनुचित प्रकार घडल्यास याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील याची नोंद घ्यावी. वरील सर्व मागण्या एका महिन्याच्या आत पूर्ण न झाल्यास आम्ही लोकशाही मार्गाने जिल्हाधिकारी जळगाव यांच्या कार्यालयासमोर आंदोलन सुरू करणार आहोत, असे निवेदनात म्हटले आहे. निदर्शनासंदर्भात पोलीस निरीक्षक बोदवड यांना निवेदन देण्यात आले. तसेच तहसीलदार बोदवड व नगरपंचायत मुख्य अधिकारी बोदवड यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देण्यात आले. यावेळी संजय भाऊ तायडे, तालुकाध्यक्ष बोदवड, सदानंद वाघ रिपाई कार्यकर्ते, युवराज तायडे रिपाई कार्यकर्ते, नितीन सुरवाडे रिपाई कार्यकर्ते, राजाराम शेवाळे रिपाई कार्यकर्ते, गौतम निकम नि रिपाई कार्यकर्ते उपस्थित होते. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
आपल्या बोदवड तालुक्यातील बोदवड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासंदर्भामध्ये आपण नगरपंचायत बोदवड, तहसील कार्यालय बोदवड, पोलीस स्टेशन बोदवड यांना वारंवार पुतळ्याच्या संदर्भामध्ये निवेदन दिले, परंतु तिच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. त्या अनुषंगाने आम्ही सतरा एक दोन हजार चोवीस या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचं सुशोभीकरण आणि नव्याने पुतळा नूतनीकरण या संदर्भामध्ये नगरपंचायत या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहोत. आंदोलनाचे नेतृत्व करते राजूभाई सूर्यवंशी, जिल्हा अध्यक्ष आर के जळगाव, तालुका अध्यक्ष संजय तायडे, सदानंद भाऊ वाघ, युवराज भाऊ तायडे, राजू भाऊ सोबरे, गौतम निकम, नितीन सुरवाडे, सुभाष सुरवाडे, बरेच असे आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि आपल्या नगरपालिका नगरपंचायत यांच्याकडे आज आम्ही पुतळ्याचं नूतनीकरण झालं पाहिजे, पुतळा नव्याने त्या ठिकाणी बसला पाहिजे आणि पुतळ्याचं सुशोभीकरण करण्यात आलं पाहिजे, असा बराच विषय आम्ही धारेवर धरणार आहोत. कारण चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची या ठिकाणी कुठलीही व्यवस्था झालेली नाही किंवा त्या जागेची नोंदसुद्धा आज आम्ही पाहिलं की नोंदसुद्धा आढळलेली नाही. म्हणून आम्ही लोकशाही मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते नगरपंचायतपर्यंत धरणे आंदोलन आमचा कार्यक्रम राहणार आहे. त्या ठिकाणी आम्ही सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व समाजातील बहुसंख्य समाज बांधव या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. तरी सर्वांनी शेकडोच्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काही एका महा व्यक्तीच्या व्यक्तीचे नसून हे सर्वसामान्य गोरगरीब, वंचित, शोषित, पीडित गोरगरिबांच्या सर्वांचे उद्धारकर्ते आहे. त्यामुळे त्या लढ्यासाठी बाबासाहेबाचा जय जयकार आमच्याकडून तर करता येणार नाही, परंतु फुल नाही तर फुलाची पाकळी या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी कुठंतरी बाबासाहेबांचे ऋण फेडण्यासाठी आम्ही सदैव हा लढा कायम ठेवणार आहोत. आणि या लढ्यात बाबासाहेब आंबेडकरांना जे मानणारी आपली समाज बांधव व बहुजन विचाराची लोक असतील त्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे आणि आंदोलन यशस्वी करावं. मी एवढंच सांगू इच्छितो की बोदवड तालुक्यातील जे लोकप्रतिनिधी आहेत, आतापर्यंत लोकप्रतिनिधी यांनी सुद्धा त्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये कुठलीही कारवाई किंवा कुठलाही ठराव, आजपर्यंत कुठलाही निधी लोकप्रतिनिधी यांनी सुद्धा केलेला नाही व या अगोदर बरेच नगरपल नगरपंचायत व ग्रामपंचायत असून सुद्धा त्या पुतळ्यासंदर्भात त्यांनी कुठलाही निर्णय घेतलेला नाही. म्हणून आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन छेडणार आहोत.